सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका नवीन कन्सेप्ट विषयी माहिती घेणार आहोत. ही कन्सेप्ट तशी बरेच दिवसापासून, बरेच वर्षांपासून परदेशात आणि भारतात देखील अस्तित्वात आहे, पण बऱ्यापैकी लोकांना याबद्दल माहिती नाही. त्यामुळे असंच एका वेगळ्या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. तर तो विषय म्हणजे egg freezing. Egg freezing म्हणजे नक्की काय, ते कोण करू शकतं, ते का करावं आणि ते कोणी करू नये याबाबतची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ इंटरेस्टिंग असणार आहे, नवीन टॉपिक आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर egg freezing म्हणजे काय? हल्ली मुलींचं लग्नाचं वय वाढत चाललं आहे. करिअरमुळे, शिक्षणामुळे मुलींचं लग्नाचं वय वाढत आहे आणि त्यामुळे लग्नानंतर प्रेग्नन्सीच्या निर्णयाला देखील उशीर होत आहे, मुलं होण्यास देखील उशीर होतो आहे आणि कधी कधी लग्न झालेलं असतं परंतु प्रेग्नन्सी ठेवायची असा विचार केलेला नसतो किंवा लगेच प्रेग्नन्सी नको असते. अशा केसेसमध्ये एग फ्रीजिंगचा हा नवीन पर्याय हल्ली उपलब्ध झाला आहे. याच्यामध्ये काय केलं जातं तर आपले जे एग्ज आहेत किंवा जे गर्भाशयातून बाहेर पडणारे जे अंडी आहेत त्यांना फ्रीज केलं जातं, म्हणजे प्रिझर्व केलं जातं, संरक्षित केलं जातं आणि नंतर ते एग्स जेव्हा तुम्हाला प्रेग्नन्सी हवी आहे किंवा प्रेग्नन्सी ठेवायची आहे त्यावेळेस ते एग्ज वापरता येतात, ते उपयोगात आणता येतात. हे साठवून ठेवण्याचा कालावधी 5 वर्ष, 10 वर्ष, 20 वर्ष असू शकतो. तर या एग फ्रीजिंगमुळे काय होतं की तुम्हाला लगेच प्रेग्नन्सी नको असेल, काही वर्षांनी प्रेग्नन्सी हवी असेल तर तो निर्णय घेता येतो. कधी कधी पेशंटला कॅन्सर सारखा एखादा दुर्धर आजार झालेला असतो आणि त्याची ट्रीटमेंट सुरू करताना केमोथेरपीमुळे आपल्या अंड्यांची, एग्सची क्वालिटी खराब होणार असते. त्यामुळे केमोथेरपीच्या आधी जर ते एग्स प्रिझर्व केले आणि तुमची ट्रीटमेंट कंप्लीट झाल्यानंतर जर ते एग्स फर्टिलाइज केले तर त्यातून तुम्ही एका हेल्दी बेबीला जन्म देऊ शकता. बाळाच्या आरोग्यावर तुमच्या आजाराचा कुठलाही दुष्परिणाम होत नाही. तर egg freezing ही कन्सेप्ट परदेशात वापरली जाते, सर्रास वापरली जाते, परंतु आपल्याकडे अजून ही पद्धत तितकीशी प्रचलित नाही. परंतु हळूहळू ती आता प्रचलित होत आहे, कारण मुलींचं शिक्षणाचं, करिअरचं वय वाढत चाललेलं आहे. 35शी नंतर आपल्या जे एग्ज आहेत, जे अंडे आहेत, त्याची क्वालिटी डिटोरिएट होत जाते, म्हणजे क्वालिटी कमी होत जाते, त्याचं जेनेटिक स्ट्रक्चर बदलत जातं.
आणि जेनेटिक स्ट्रक्चर बदलल्यानंतर त्या एग्सची क्वालिटी खराब झाल्यानंतर प्रेग्नन्सी राहायला अवघड जातं. त्यामुळे जर तुम्ही egg freezing करणार असाल तर 20 ते 30 वर्ष हे योग्य वय मानलं जातं एग फ्रीजिंगसाठी. या वयातले जे अंडी असतात ती जास्त फर्टाईल, जास्त चांगल्या क्वालिटीची, ज्याचं जेनेटिक स्ट्रक्चर उत्तम असतं अशा प्रकारची असतात. त्यातून आपल्याला जे रिझल्ट्स मिळणार असतात, पुढे जी फर्टिलायझेशन होणार असतं तेही उत्तम प्रकारे होऊ शकतं. त्यामुळे 20 ते 30 वय हे योग्य मानलं जातं एग फ्रीजिंगसाठी. तर egg freezing कोणी करू नये की ज्यांचं वय ऑलरेडीच आता पुढे गेलेलं आहे, 40 वर्ष किंवा 35च्या पुढे वय गेलेलं आहे, त्यांनी egg freezing करून विशेष फायदा होत नाही. कारण ऑलरेडी त्यांच्या शरीरातील AMH हे जे हॉर्मोन आहे, जे प्रेग्नन्सीसाठी कारणीभूत असतं, जे एग्सची क्वालिटी ठरवतं, ते AMH hormone तुमच्या शरीरातलं 40 नंतर कमी झालेलं असतं आणि त्यामुळे 40 नंतर जरी तुम्ही एग्स प्रिझर्व्ह केले तरी त्यातून प्रेग्नन्सी राहण्याचे चान्सेस अगदी कमी असतात. तर आता या एग फ्रीजिंगची प्रोसेस नक्की काय असते हे आपण समजून घेऊयात. एग फ्रीजिंगची जी प्रोसेस आहे ती अतिशय सोपी आहे. याच्यामध्ये ओव्हरीला स्टिम्युलेट करून म्हणजे इंजेक्शन्सद्वारे ओव्हरीची क्षमता वाढवली जाते अंडी निर्माण करायची. ओव्हरी अधिक प्रमाणात अंडी निर्माण करते आणि ही अधिक प्रमाणात निर्माण झालेले एग्स किंवा अंडी ही भूल देऊन बाहेर काढले जातात. ही बाहेर काढण्याची प्रोसेस देखील अर्ध्या तासाची असते. याच्यामध्ये पूर्णपणे भूल दिलेली असते, त्यामुळे पेशंटला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. त्यानंतर ही अंडी बाहेर काढल्यानंतर ही अंडी लिक्विड नायट्रोजनमध्ये -196 म्हणजे -196 इतक्या कमी तापमानाला साठवून ठेवली जातात, प्रिझर्व्ह केली जातात आणि ती मेंटेन केली जातात यशस्वी फर्टिलायझेशन काही वर्षांनी करण्यासाठी. आणि अशा रीतीने पेशंटला याचा दरवर्षीचा मेंटेनन्स कॉस्ट द्यावी लागते. याचा खर्च जवळजवळ 2 लाखापर्यंत जातो एग फ्रीजिंगच्या प्रोसेसचा. आणि दरवर्षी अंडी मेंटेन करण्यासाठी जवळजवळ 30 ते 35 हजार इतका चार्ज घेतला जातो प्रत्येक वर्षासाठी. त्यामुळे ही थोडीशी खर्चिक प्रोसिजर आहे, परंतु ज्यांना याची गरज आहे, ज्यांना काही प्रॉब्लेम आहे किंवा ज्यांना असं वाटतंय की आपल्याला आणखी काही वर्षांनी प्रेग्नन्सी ठेवायची आहे, अशांसाठी ही नवीन टेक्निक, हे नवीन तंत्रज्ञान एक प्रकारचं वरदान ठरू शकतं. egg preservation सारखंच एग स्टोरेज जशा प्रमाणात केलं जातं तशाच प्रकारे तुम्ही एम्ब्रिओ स्टोरेज देखील करू शकता. म्हणजे फर्टिलायझेशन करून नंतर एम्ब्रिओ असा प्रिझर्व्ह करायचा आणि नंतर तो एम्ब्रिओ जेव्हा तुम्हाला बेबी पाहिजे तेव्हा तो गर्भाशयात सोडला जातो. तर ही देखील प्रोसेस हल्ली स्त्रियांना फायदेशीर ठरू लागली आहे. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.